नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाघोलीत घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद. वाघोली पोलीस स्टेशन तपास पथकाने बाहेरील जिल्ह्यातील दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कारवाईत 19.5 ग्रॅम सोने, एक दुचाकी असा एकूण 1,32,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी ते सायंकाळी 6 वाजता या वेळेत दळवी अपार्टमेंट, कॅनरा बँक जवळ, बाईफ रोड, वाघोली येथे घरफोडी झाली होती. फिर्यादी संकेत कैलाश बागडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला व किरण उर्फ किल्ल्याबाबू कापसे, वय 34 वर्षे, राहणार भाटनगर पिंपरी, मूळ राहणार उमापूर, जिल्हा बीड व विकास सुनील घोडके, वय 29 वर्षे, राहणार शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांचा समावेश असून त्यांना शेवगाव येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. तपासादरम्यान चोरीस गेलेले सोन्याचे दागिने व दुचाकी हस्तगत करण्यात आली. पुढील तपास पोलीस हवालदार ठोंबरे हे करीत आहेत. ही कारवाई प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हंडे, पोलीस निरीक्षक गुन्हे आसाराम शेटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल व पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतापे व गहिनाथ बोयणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.